सेशनमध्ये माननीय गडकरी साहेबांची भेट बारामती लोकसभा मतदारसंघातल्या रस्त्याच्या कामांची घेतली. त्यानंतर अश्विनी वैष्णवजींची रेल्वेचं सविस्तर चर्चा झाली. त्याबरोबर दूध आणि कांदा याची आयात आणि निर्यातीची नक्की काय पॉलिसी आहे केंद्र सरकारची याची चर्चा पियुष गोयलांशी झाली. त्यामुळे अनेक मंत्र्यांची भेटीगाठी घ्यायची संधी आम्हाला सगळ्यांनाच राष्ट्रवादी congress पक्षाच्या आठही खासदारांनी आम्ही महाराष्ट्राचे शेतीचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न याचा एकत्रपणे आम्ही सगळ्यांनीच फॉलोअप केला. आणि खरं तर महाविकास आघाडीची अनेक एकत्र मिळून आम्ही काही मंत्र्यांनाही भेटलो आणि महाराष्ट्राचे प्रलंबित प्रश्न हे लवकरात लवकर सुटावे ही विनम्र विनंती करायला आम्ही मंत्र्यांच्या गाठीभेटी घेतल्या. डिबेटमधल्या अपेक्षित अशी भाषण करायची संधी मिळाली नाही. बजरंग आप्पा सोनवणेंनाही बोलायचं होतं, पण प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय लवकर त्यांनी दिल्यामुळे अनेक भाषणं कॅन्सल करावी लागली. नीटवर सविस्तर आम्हाला चर्चा हवी होती, कारण कालही पेपरात वाचण्यात आलं की आणखीन एक परीक्षा दिल्लीमध्ये काल कॅन्सल करण्यात आली. त्यामुळे नीटची परीक्षा किंवा देशातल्या कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमध्ये आज प्रचंड भ्रष्टाचार हा झालेला आहे असं वर्तमानपत्र आणि चॅनल्समधून दिसतं. त्यामुळे नक्की पुढच्या पिढीसाठी ना नोकऱ्या आहेत ना कॉम्पिटेटिव्ह परीक्षा मेरिटवर कुणाला न्याय मिळतो. हे अतिशय गंभीर आणि मोठी आव्हानं या देशासमोर आहेत. म्हणून आमची इच्छा होती आणि सरकारला विनंती होती की एक पूर्ण दिवस कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आणि नीटवर सविस्तर चर्चा व्हावी. त्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून मिळालं नाही. पार्लमेंटमध्ये सगळेच हजर होते, पण धर्मेंद्र प्रधानजीही पार्लमेंटमध्ये हजर होते, पण त्यांच्याकडून देशाला उत्तर मिळालं नाही याचा मी जाहीर निषेध करते. आणि आमची एवढीच अपेक्षा होती की राजकारण बाजूला ठेवून आपण नीटसारख्या अतिशय गंभीर आणि संवेदनशील असा विषय असताना त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये RSSच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे काही आरोप कृषी विभागाबद्दल झालेले आहेत. आमची अपेक्षा होती त्याचीही चर्चा आणि इन्क्वायरी केंद्र सरकार करून व्हावी, कारण का RSSचे जे सहकारी आहेत त्यांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की ते देवेंद्रजींना जाऊन भेटले. 118 कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप आहे. DBT transfer, direct benefit transfer व्हायचा होतं, ते झालं नाही. ते कॅन्सल करून त्यांनी स्वतःच काही गोष्टी विकत घेतल्या आणि त्या वाटल्या नाही वाटल्या हे काही माहिती नाही मला, पण RSSच्या माध्यमातून ही माहिती पुढे आलेली आहे. मी RSSचे मनापासून आभार मानते की त्यांनी एवढा पाठपुरावा त्याचा केलेला आहे या भ्रष्टाचाराचा. देवेंद्रजींकडे ते गेलेही होते, पण त्यांना न्याय मिळाला नाही. असं सगळं तुमच्या चॅनलवर मी पाहिलेली तर जर महाराष्ट्रात न्याय मिळत नसेल आणि एवढा मोठा भ्रष्टाचार जर महाराष्ट्रात होत असेल तर अर्थातच आम्ही न्याय कुणाकडे मागणार, तर पार्लमेंटमध्ये. आणि बजरंग आप्पा सोनवणे त्याच्यावर बोलणार होते, पण आम्हाला काही संधी मिळाली नाही. मी स्वतः ट्विटच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्राला या गोष्टीचं उत्तर मिळालं पाहिजे की जर एखादी संघटना एक मोठा भ्रष्टाचाराचा आरोप करते तर त्याचा पुढे हे सरकार काय करतंय.
ताई, जे लाडकी बहीण,
ताई, मराठवाड्यामध्ये 70% शेतकऱ्यांना पीक विम्याची जी भरपाई आहे ती मिळालेली नाहीये. काही ना काही कारण काढून ज्या विमा कंपन्या आहेत ते भरपाई देण्याचं टाळतात.
नाही, हा क्लेमचा इश्यू हा सातत्याने निघतोय. म्हणजे मला आठवतं काही वर्षापूर्वी माननीय उद्धवजी स्वतः रस्त्यावर उतरून त्यांनी एक मोर्चा काढला होता ह्याच विषयाबद्दल. आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचा पाप जर कोणी या देशात केलं असेल तर ते आजच्या सरकारने केलेलं आहे.
ताई, लाडकी बहीण योजनेचा,
राहुल गांधी वारीमध्ये चालणार आहेत. राहुल गांधी वारीमध्ये चालणार आहेत, तर तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहात का किंवा काय नियोजनामध्ये आहात?
त्यांची तारीख मला तरी माहिती नाही. आदरणीय पवारसाहेब पुढचे 2-3 दिवस त्या भागात आहेत. ते तिथे मी तर दरवर्षीच चालते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण यावेळेस पार्लमेंट असल्यामुळे मला दोन्ही पालखीचं ज्या रूटनी मी चालते ते मला पार्लमेंटमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांचं उत्तर होतं त्या दिवशी, म्हणून मला दिल्लीत राहावं लागलं. पण आज संध्याकाळी मी पालखीला जाणार आहे, उद्या परवा मी त्या भागात आहे. आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम मला वाटतं 6 का 7 तारखेला आहे पालखीचा, त्याला मी जाणारच आहे. आणि राहुलजींची तारीख माझ्याकडे तरी अजून आलेली नाही, पण ते बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बेल्टमध्ये असतील तर अर्थातच त्यांचं स्वागत करायला आम्हाला आनंदच होईल.
ताई, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण जी योजना आहे त्या फॉर्मवरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या फोटो देण्यात येणार आहेत, पंतप्रधानांच्या देखील फोटो देण्यात, त्यासह ज्या खेळाडूंचं स्वागत आज विधान भवनात होणार तिथेही सगळ्यांच्या फोटो दिलेत त्यांच्या बॅनरवर.
लाडकी लाडकी बहीण योजना.
अहो, यांनी कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही, त्याच्यामुळे हे फोटो कुठेही लावतील, पण फक्त सगळ्यांचे लावणार का नाही हा एक मोठा प्रश्न या सरकारमध्ये झाला आहे. कारण का 3 पक्षाचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार, कधी डबल इंजिनचं सरकार, नक्की किती इंजिनचं सरकार हे कळत नाही, कारण का प्रत्येक त्यांचा स्पोक्सपर्सन वेगळं नंबर ऑफ इंजिन सांगतो. त्यामुळे नक्की सरकारमध्ये किती इंजिनचा आहे हा पहिला प्रश्न, आणि कुणाचे फोटो घेऊन कोण काय क्रेडिट घेत आहे हे रोज आपल्याला त्यांच्या बॅनर वॉरमध्ये, महायुतीच ना, त्या महायुतीच्या बॅनर वॉरमधूनच आपल्याला कळतंय.
लाडकी बहीण योजनेचाच विश्व हिंदू परिषदेने म्हटलंय की आणखी अटी लावा, 2 मुलांपेक्षा जास्त असणाऱ्यांना ही योजना नको आहे.
ही लाडकी बहीण योजना खरं तर मी स्वतःच माहिती घेतली आहे काल संध्याकाळीच. 1,500 रुपयामध्ये किती राशन येतं हे मी त्याचा सगळा मी अभ्यास केला की त्या स्कीममधून काल संध्याकाळी बसून आम्ही मुळशीमध्येच होतो, माझे मुळशीचे अध्यक्ष आत्ताच वरती MSEBच्या कामासाठी गेले, की 1,500 रुपये यांनी केले, त्याचं मी स्वागत करते. एखादी चांगली स्कीम सरकार आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण 1,500 रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, 1,500 रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महागाई आणि बेरोजगारी म्हणजे या महिलांना 1,500 रुपये तुम्ही देताय त्याचं स्वागत आहे, पण 1,500 रुपयामध्ये कधी तुम्ही विचार केलाय का डाळ किती रुपयाला आहे, आटा किती रुपयाला आहे? कोणीतरी जाऊन म्हणजे आता माझ्याच बरोबर चला, किराणा मालाच्या दुकानात महिन्याभराचं सामान तरी 1,500 रुपयात, भाजी आणि हे 1,500 रुपये पुरण्यासारखं आहे का, विचार करून सांगावं कोणीतरी.
ताई, काल मुंबईमध्ये क्रिकेटपटूंना घेऊन जी बस मिरवणूक काढली होती ती बस गुजरातवरून आली होती असा आरोप होतो आणि बसचं जी चाशी आहे ती ट्रकची आहे असंही सांगितलं जातं.
गुजरात
मला खरं तर याची माहिती नाही आणि राज्यासमोर आज भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाई सारखे खूप मोठी आव्हान आहेत. मला विचारात आहे,
मुंबईमध्ये अनेक बस आहेत ताई, ती मुंबईची जी बेस्ट आहेत त्या सगळ्या बस टाळून गुजरातवरूनच बस का?
मला असं वाटतं हा विधान भवन चाललंय, तुम्ही हा प्रश्न महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारावा, याचं उत्तर त्यांना जास्त सांगता येईल माझ्यापेक्षा.
ताई, साहित्य अकादमीचा
ताई, संजय ज्या पोलीस भरतीसाठी सुषमा अंधारे आंदोलनाला बसल्यात ना, त्याला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी असं म्हणलं की सुषमा अंधारेंचं वय कुठं पोलीस भरतीत बसतं त्या.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महिलांच्या बाबतीत सातत्याने पातळी सोडून कॉमेंट्स ह्या सत्तेमधल्या महायुतीकडून येतच असतात. ते महिलांचा विरोध करतात, महिलांचा द्वेष करतात आणि महिला पुढे आलेल्या त्यांना सहनच होत नाही. त्यामुळे सातत्याने महिलांबद्दल त्या ज्या कॉमेंट्स येतात ह्या त्याच्यात कन्सिस्टन्सी आहे त्यांच्याकडून, त्याच्यामुळे त्या त्यांच्या वैचारिक बैठकीत काही फरक नाही आहे, हे आपण सगळे अनेक वर्ष पाहतोय.
काही विधान परिषदेची निवडणूक आहे, 1:30 वाजेपर्यंत फॉर्म विड्रॉ करायची वेळ आहे.
माझी तुम्हाला विनंती, अशा वेळीस मला हां
तुमच्याकडे काय माहिती आहे, बिनविरोध होईल निवडणूक विधान परिषदेची?
नाही नाही माझ्याकडे याची काहीच माहिती नाही, माझ्या लोकसभा मत नाही नाही मला याची काही माहिती नाही.
हॉर्स ट्रेडिंग होईल असं दिसतंय.
याचं कारण असं, बारामती लोकसभा मतदारसंघात पाऊस व्यवस्थित झालेला नाही आहे, अनेक ठिकाणी दुबार पेरणी करावी लागेल का असेही प्रश्न येत आहेत. विजेचा प्रश्न वाढत चालला आहे, अनेक वेळा वीज ही कन्सिस्टंटली येत नाही, त्याच्यामुळे विजेचा दर वाढतोय. आता तर का टॅरिफही वाढतोय मोबाईलचाही आपण बघताय पॅकेजेसमध्ये असं वाचण्यात येतं आहे की ते महाग होतं आहे, म्हणजे स्पेक्ट्रम महाग झाल्यामुळे आज मोबाईलचा वापर हा महाग होणार आहे. बाकी अन्नाची महागाई आहेच, विजेचा दर हा वाढलेलाच आहे, त्याच्यामुळे इतकी प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढलेला आहे. आणि कालच मला आशा वर्करही भेटल्या होत्या मुळशीमध्ये. त्यानंतर ह्या सरकारचा एक मोठा बचत गटाचाही उपक्रम होता, तिथल्याही महिलांना त्यांच्या अनेक दिवसाच्या मागण्या आल्या आहेत, त्याही काल मला भेटल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड म्हणजे ॲब्सोल्युटली झिरो गव्हर्नन्स अशी परिस्थिती झालेली आहे.
साहित्य युवा अकादमीचा पुरस्कार मिळालेले सौदागर देवदास ते आणखी सुद्धा टेलर काम करतायत.
ताई ताई राहुल गांधींना
सरकार त्यांच्याकडे लक्ष देणार आहे का? साहित्याची अशी हे होते म्हणजे अवहेलना होते महाराष्ट्रात.
सरकारला फक्त बिग तिकीट प्रोजेक्ट्सच लागतात ना, जिथे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स असतात, असंच या सरकारचं काम दिसतंय. सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुखदुःखात हे सरकार आहे कुठे?
ताई, राहुल गांधींना वारीतलं जे निमंत्रण दिलेलं आहे साहेबांनी, त्यावरनं भाजपचे जे आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले म्हणून आहे त्यांनी टीका केलेली आहे. म्हणजे राहुल गांधींवर तर केली आहे, पण साहेबांवर सुद्धा टीका केली आहे. साहेबांना मौलाना असा शब्द त्यांनी वापरला आहे. 84 वर्षांच्या आयुष्यामध्ये साहेबांचे पाय कधी वारीकडे वळले नाही आणि आता राजकारणासाठी येत आहेत आणि जे हिंदूंना हिंसक म्हणतात अशा राहुल गांधींना आमंत्रण देत आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचा अधिकार आहे.
भिवंडी शहरात एका मुलीवर अत्याचार झाला 9 वर्षाचा आणि आरोपी फरार आहे. ते मुलीचा भाऊ तिला कामाला घेऊन जात होता. पोलिसांचं सगळ्याच मोठ्या शहरामध्ये असं हे सगळं अपयश.
मोठ्या शहरात नाही, महाराष्ट्रातच क्राईम वाढलाय. आणि हा माझा डेटा नाही, केंद्र सरकारचा डेटा आहे. पुण्यामध्येच आपण आज आहोत. पुण्यामध्ये पोर्शची केस, त्याचा पुढे काय झालं? त्यानंतर ड्रग्ज, आपण सगळेच बघताय की ड्रग्सची परिस्थिती काय. मी अनेक वेळा गृहमंत्र्याला विनंती केली की ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया आणि आपण सगळे मिळून ड्रग्सच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढूया. आम्ही तुमच्यावर लढायला तयार आहोत, पण सरकारकडून काहीच आम्हाला दिसत नाही करताना. त्या ललित पाटीलची केस आम्ही इतकं म्हणजे इतक्या वेळा टीका झाली, त्यानंतर दंगेकरजींनी खूप त्याच्यात जातीने लक्ष घातलं त्यांनी, आणि त्याच्यामुळे त्या ललित पाटलांच्या केसवर काहीतरी गेल्या आठवड्यात हालचाल झालेली आहे आणि ती पण असेंब्ली चालू आहे म्हणून. मग इतके दिवस का नाही ड्रग्ज किंवा ललित पाटीलच्या केसमध्ये काय झालं? ही पॉर्शची hit and run case, mixing म्हणजे ब्लड सॅम्पल्स मिक्स होणं, कुठले महाराष्ट्रात कधी ऐकले आपण या गोष्टी? हे दुर्दैव आहे की गृह मंत्रालयाने आपल्याला गेल्या वर्षा दीड वर्षात पूर्णपणे महाराष्ट्राला फेल केले.
पण ताई,
हे दुर्दैव आहे.
पण भाजपचे खासदार म्हणतात की पुण्याचं नाव जाणून बुजून बदनाम केलं जात आहे अशा सगळ्या केसमध्ये.
हो, पण कोण करते? Data speaks for itself ना. व्हिडिओ तर खोटे नाही आहेत, आणि खोटे असतील तर सरकारने क्लॅरिफिकेशन द्यावं की हे खोटे आहेत. आणि
ताई, विदर्भामध्ये एक प्रकार घडलाय की अतिवृष्टीग्रस्त जे काही शेतकरी आहेत तर त्यांना जी नुकसान भरपाई मिळणं
एकीकडे अटल.
हो, बघितली मी ती बातमी आज सकाळी.
अपेक्षित होतं, तर त्याच्याऐवजी ते बोगस शेतकऱ्यांना ते मिळत आहेत.
हो, बघितली मी ती बातमी. हा प्रशासनाच्या गॅप्स आहेत या. सातत्याने भ्रष्टाचार ह्याच्याबद्दल काहीच या सरकारकडून ॲक्शन घेतली जाताना दिसत नाही. आणि मलाही आश्चर्य वाटतंय की जे म्हणजे केंद्र सरकार म्हणतं झिरो टॉलरन्स फॉर करप्शन, माननीय प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे की झिरो टॉलरन्स फॉर करप्शन, आणि आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचे केसेस कुठे ऐकू येतात तर ते आपल्या महाराष्ट्रात ऐकू येतात. हे दुर्दैव आहे की महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत महाराष्ट्र आज अतिशय बॅकफूटवर आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार म्हणजे मी त्यांना ते डबल इंजिनचं वाटत असलं तरी मी तीन पक्षांचे हे असं समजते, म्हणून ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणेन.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.